आज बनवतो आहोत बुंदीचे लाडू संपूर्ण टिप्स सहित. असे बुंदीचे लाडू जे सहज वळता येतात. बऱ्याचदा तक्रार असते ना की बुंदीचे लाडू वळताच येत नाही, खूप वेळ दाबत बसावं लागतं तेव्हा कुठं लाडू वळला जातो. पण इथे बघा काही सेकंदामध्येच लाडू वळला सुद्धा गेला. बुंदी पाडताना ती चपटी होते, गोलमटोल होत नाही किंवा बुंदीला टोक येतं, असं तर अजिबात होणार नाही. पाकामध्ये बुंदी व्यवस्थित मुरत नाही, असे एक ना अनेक शंकांसाठी आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी. संपूर्ण डिटेल रेसिपी दिलेली आहे. वजनी वाटी असं दोन्हीही प्रमाण दिले म्हणजे कुठे चढायला नको. सगळं कसे सविस्तर करून मांडलेलं आहे, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि बुंदीचे लाडू बिनधास्त बनवा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टीप, बेसन घेत असताना ते बेसन अतिशय बारीक दळलेलं असावं. जर घरी दळलेली डाळ तुम्ही घेत असाल तर ती सुद्धा अगदी मैद्यासारखी बारीक दळलेली असावी. म्हणूनच मी काय केलं, सरळ अर्धा किलो विकतचंच बेसन घेतलेलं आहे. म्हणजे हे कसं ना अतिशय बारीक दळलेलं असतं आणि यामुळे बुंदीसुद्धा छान पडते. आता सगळ्यात आधी तर तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलं की आपण अर्धा किलोची बुंदी बनवतोय, अर्धा किलो बेसनाची. पण वाटीचं प्रमाणसुद्धा पाहूयात. जर तुमच्याकडे एक किलोचा बॉक्स असेल किंवा पुडा असेल किंवा एक किलो दळलेलं आधीचंच बेसन तुमच्याकडे असेल तरीसुद्धा वाटीच्या अंदाजानुसार, कपाच्या अंदाजानुसार तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता. आता अर्धा किलो जे बेसन आहे ते बरोबर चार वाटीमध्ये किंवा चार कपांमध्ये असं छान दाबून मी बसवलेलं आहे. बरोबर चार कप हे बसलं. आता या कपाच्या अंदाजानुसारच जेवढे चार कप बेसन बसलेलं आहे याच्या अंदाजानुसारच आपण पुढे जाऊन पाणी आणि साखरसुद्धा घेणार आहोत. रव्यामध्ये भरपूर गुठळ्या असतात, जरी विकतचं असू देत किंवा घरी दळलेलं असू देत तरीसुद्धा कंपल्सरी हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही बुंदीला बॅटर बनवायला घेत असाल त्यावेळेस हे चाळून घ्यायचं, म्हणजे कसं ना बेसन खूप हलकं फुलकं होतं आणि मग अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि फार आपल्याला त्राससुद्धा होत नाही. तर संपूर्ण बेसन इथे मी चाळून घेतलेलं आहे. जे काही गुठळ्या होत्या यामध्ये त्या संपूर्णपणे मी काढून घेतलेल्या आहे. आता यामध्ये ना थोडंसं म्हणजे अगदी दोन चिमूट मी मीठ घातलेलं आहे. हे घातलेलं मीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यानंतर आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे बुंदीसाठी. तुम्हाला एक सांगू का, बुंदीचे लाडू करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते पीठ भिजवणं. हे पीठ तुम्ही कसं भिजवत आहात यावरती बुंदी तुमची कशी होणार आहे हे ठरतं. आता जरी तुम्ही वाटीने चार वाट्या जरी बेसन घेतलं असेल तरीसुद्धा पाणी किती लागणार आहे हे मी तुम्हाला अगदी अचूक सांगणार आहे. पण आता इथे बघा, सुरुवातीला एक कप भरून मी पाणी घातलं, पण मला आणखीन पाण्याची गरज आहेच आहे म्हणून अजून अर्धा वाटी असं दीड वाटी भरून आत्तापर्यंत म्हणजेच दीड कप भरून आत्तापर्यंत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे.
अजूनही हे मिश्रण खूप घट्ट आहे म्हणून आणखीन पाणी यामध्ये वाढवूयात. पण इथून पुढे ना मी अगदी सावकाश यामध्ये पाणी घालणार आहे. अर्धा कप राहिलं होतं ना त्यातलं पाव कप म्हणजे आतापर्यंत पावणे दोन कप भरून मी यामध्ये पाणी घातलं. मिश्रण अजूनही बरंचसं दाटसर आहे. आता पुन्हा उरलेलं जे काही पाणी आहे ते सुद्धा मी घालणार आहे. म्हणजे आतापर्यंत बरोबर दोन कप भरून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. चार कप बेसनासाठी दोन कप भरून मी पाणी घातलं. ठीक आहे. आता हे पाणी अगदी व्यवस्थित मी आधी मिसळून घेते आणि यानंतर कन्सिस्टन्सी एकदा चेक करून घेते. आता बघा, प्रत्येक वेळेस प्रत्येक कंपनीनुसार किंवा घरात दळलेली जी डाळ असेल त्याची क्वालिटीसुद्धा वेगवेगळी असू शकते आणि यानुसारच पाण्याचा अंदाजसुद्धा दोन चार चमचे इकडे तिकडे होऊ शकतो. मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं, गुठळ्या संपूर्णपणे मोडून घेतलेल्या आहेत, पण तरीसुद्धा हे खूप दाटसर आहे म्हणून आणखीन अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. बरोबर अर्धा कप घेतलं, त्यामधले दोन चमचे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी मी पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. आता बऱ्याचदा असंही होतं, जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की एखाद्या बेसनाच्या क्वालिटीवरती त्याला लागणारं पाणी ठरवू शकतं. चार कप बेसनासाठी कदाचित तुम्हाला असंही होईल की दोन कप पाणी पुरेसं सुद्धा होईल किंवा जास्तीत जास्त सव्वा दोन कप लागेल. आता इथे मी सम्राट ब्रँडचंच बेसन घेतलेलं आहे. यासाठी किती पाणी लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतेच, म्हणजे जेणेकरून जरी तुम्ही त्या ब्रँडचं घेतलात तरी सुद्धा एक तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल किंवा जरी कोणतंही तुम्ही इथं बेसन पीठ घेतलं तरी सुद्धा दोन ते तीन चमचे इकडे तिकडे नक्कीच होऊ शकतं. आता इथून पुढे थोडं थोडं करतच अगदी दोन दोन चमचे मी पाणी वाढवत आहे आणि हे दोन दोन चमचेच मी मिक्स करून घेत आहे. तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत सव्वा दोन कप भरून पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि मिश्रण आता बऱ्यापैकी असं पातळ वाटतंय. आपल्याला हे मिश्रण अजिबात रिबन कन्सिस्टन्सीचं नको, यापेक्षा थोडंसं पातळच हवं आहे. आता ना आपल्याला हे बेसन चांगलं फेटून घ्यायचंय. तुम्हाला जर यामध्ये सोडा घालायचा नसेल तर जवळजवळ दहा मिनिटांसाठी हे आपल्याला फेटून घ्यावं लागतं. पण तुम्हाला जर फेटून घेण्याचा कंटाळा येत असेल किंवा हात दुखत असतील तर सरळ दोन चिमूट यामध्ये सोडा घालायचा. तुम्हाला फार फेटून घेण्याची गरज पडणार नाही. आता हे बुंदीसाठी लागणारं पीठ तुम्ही बघा, दाटसर दिसतंय तरी सुद्धा मऊसूत आहे, पण रिबन कन्सिस्टन्सीच्या पुढे गेलेलं आहे. बऱ्याचदा आपण इथेच गफलत करतो. बघा, इथे मी बुंदीचा झाऱ्या घेतलाय. दोन नंबरचा हा झाऱ्या आहे. यावरती आपण बुंदी पाडून पाहिली तर बुंदी खाली पडतीये. आपल्याला असं वाटतं की बुंदी जेव्हा खाली पडतीये त्यावेळेसच आपण हे पीठ झालं आहे असं कन्सिडर करतो. पण तुमचं कुठलंच कन्फ्युजन व्हायला नको म्हणून प्रत्यक्षातच दाखवते. आता एक तुम्हाला सांगायचं राहिलं की ज्या वेळेस तुम्ही संपूर्ण बुंदी पाडून घेता त्यावेळेस प्रत्येक वेळेस ना खालच्या साईडने बुंदीचा हा जो झाऱ्या आहे तो थोडासा पुसून घ्यायचा. वरच्या साईडने नाही पुसला तरी सुद्धा चालेल, पण खालची साईड थोडीशी पुसून घ्यायची. ज्या कन्सिस्टन्सीवरती बुंदी पडत होती त्या कन्सिस्टन्सीवरतीच आता आपण बुंदी पाडून घेऊ, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. रिबीन कन्सिस्टन्सीच्या पुढे आपण गेलो आहोत आणि बुंदीसुद्धा झाऱ्यामधून पडतीये. तेलसुद्धा बघा, थोडेसे यामध्ये शिंतोडे मी उडवले पिठाचे तर पटकन असे वरती गोळे आलेले आहेत. व्यवस्थित तेलसुद्धा तापलेलं आहे.
आता लगेचच आपण बुंदी पाडायला घेऊ. हे पीठ तुम्ही आत्ता बघून घ्या कसं आहे. अगदी हळूवारपणे जेव्हा बुंदी पा तेलामध्ये पडते ना त्यावेळेस त्याला थोडंसं टोक आल्यासारखं होतं आणि जरी बुंदी गोल झाली तरीसुद्धा त्याला टोक येतं. आणि तुम्ही इथे बघा अगदी सावकाश बुंदी पडतीये आणि अगदी हळूवारपणे ती साईडला जातीये. अजिबात आपल्याला या कन्सिस्टन्सीवरती पीठ नको आहे. पीठ एवढं पातळ असायला हवं की याला असे झटके द्यायला नाही लागले पाहिजेत. आता तुम्हाला बुंदीसुद्धा जवळून दाखवते. तर बघा या बुंदीला असे थोडेसे टोक आल्यासारखं होतं आणि मग याचे लाडू अजिबात चांगले होत नाही आणि ही बुंदीसुद्धा कडक होते, यामध्ये पाक शोषला जात नाही. हे का झालं तर आपलं पीठ थोडंसं घट्ट होतं, गॅसची फ्लेमसुद्धा मध्यम होती आणि तेल फारसं तापलं नव्हतं. ज्यावेळेस पीठ घट्ट असतं त्यावेळेस बुंदी अशी टोक आल्यासारखी होते. म्हणून मग मी काय केलं, आणखीन थोडंसं यामध्ये पाणी वाढवलं आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. साधारण दोन चमचेच मी पाणी वाढवलेलं आहे. आता अजिबात बुंदीला टोक येणार नाही, कारण आपण आणखीन थोडंसं पाणी वाढवून बुंदीचं जे मिश्रण आहे ते पातळ केलं. झाऱ्या अगदी वरती धरून बुंदीसुद्धा पाडून घेतो. पण प्रॉब्लेम कुठे येतो माहिती आहे का, जरी तुम्ही तुमचं पीठ अगदी व्यवस्थित असेल, झाऱ्या तुम्ही वरती धरून व्यवस्थित झटका न मारता सुद्धा बुंदी जरी खाली पडत असेल तरी सुद्धा अशी बुंदी चपटी होते. का माहिती आहे? याची फक्त दोनच कारणं आहेत की बुंदी तुमची चपटी होऊ शकते. एकतर गॅसची फ्लेम मध्यम आहे किंवा लो आहे. बुंदीसाठी अगदी कडकडीत गरम तेल लागतं, अगदी धूर येईपर्यंत गरम हे तेल असायला हवं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुंदीसाठी लागणारं जे पीठ आहे ते तुम्ही अजिबात फेटलेलं नाही किंवा जरी फेटायचं नसेल तुम्हाला तरीसुद्धा दोन चिमूट तुम्हाला यामध्ये सोडा घालावा लागेल. तुम्ही आत्ता बघितल्यात बुंदी चपटी निघाली. आता इथे गॅसची फ्लेम मी चांगली वाढवलेली आहे, हलकासा धूरसुद्धा यामधून येतोय. बुंदीवरून मी घालतेय, बुंदी आपोआप तेलामध्ये पडतेय, पण तेलामध्ये बुंदी आपल्याला अजिबात दिसत नाहीये. खूप बबल्स यावरती आलेले आहेत. हेच साईन आहे म्हणजे आपली बुंदी इथं गोल होत आहे. अजिबात झटका न देता बुंदी आपोआप खाली पडली आणि आता काही सेकंदामध्येच ही बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर फार वेळ ही बुंदी तळायची नाही. आणि आता तुम्ही बुंदी बघा, मस्त गोलमटोल दिसतेय की नाही, चपटी झाली नाही ना, ह्याला टोक सुद्धा आलेला आहे. साधारण दहा ते पंधरा सेकंदासाठीच बुंदी तळून घ्यायची आणि लगेचच काढायची, कारण बुंदी जर कुरकुरीत तळली गेली तर पाक सुद्धा आतमध्ये पर्यंत जाणार नाही. बुंदी बघा चांगली एकसारखी दिसतीये आणि यासोबतच रंग सुद्धा एकसारखा आलेला आहे. कुठेही करपट अशी बुंदी मी काढली नाही. आता दुसरी बॅच करताना सुद्धा तेलाचा ताव भरपूर असायला हवा, गॅसची फ्लेम सुद्धा हायच असायला हवी आणि यानंतरच आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. बुंदी पाडत असताना कुठेही लो फ्लेम करायची नाही. एक वेळ जेव्हा बुंदी तेलामध्ये पडते, संपूर्णपणे पडून झाले की मग तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम करू शकता. पण ज्यावेळेस बुंदी तेलामध्ये पडते आहे, झाऱ्यातून पडते, अशा वेळेस मात्र गॅसची फ्लेम हायच असायला हवी, तेव्हाच बुंदी अशी गोलमटोल होऊ शकते. तेलाचे टेम्परेचर जर कमी असेल तर मात्र बुंदी चपटीच होते. तर दुसरी बॅचसुद्धा तुम्ही बघितलं की मस्त गोल अशी बुंदी तयार झालेली आहे तर चार कप बेसनासाठी मला बरोबर सव्वा दोन कप भरून पाणी लागलेलं आहे. दोन तीन चमचे तुमचे इकडे तिकडे होऊ शकतात. आता इथे संपूर्ण पिवळी बुंदी पाडून झालेली आहे. आता रंगाची सुद्धा मला बुंदी करायची आहे, म्हणून आधीच वाटीमध्ये एक एक पळी भरूनच मी इथं मिश्रण काढून घेतलेलं आहे. हिरव्या रंगाची आणि नारंगी रंगाची, थोडीशी डार्क रंगाची अशी बुंदी केली की मग दिसायला सुद्धा छान दिसते किंवा एखादाच रंग तुम्ही ठेवलात तरी सुद्धा तो छानच दिसतो. तर इथे मी केशरी रंगाची सुद्धा बुंदी पाडून घेतलेली आहे. तुम्ही इथं बघितलं की मस्त ही सुद्धा गोलाकारामध्येच पडली आणि यासोबतच इथे हिरव्या रंगाची सुद्धा बुंदी मी पाडून घेतली. तीनही रंगाचे थोडं थोडं मिश्रण राहिलं होतं म्हणून मग ती सुद्धा बुंदी पाडून घेतलेली आहे. संपूर्ण बुंदी इथं पाडून झाली. ही बुंदी अजिबात क्रिस्पी नसते, कडक नसते, तर ही बुंदी मऊ असते. आता लगेचच पाक बनवायला घेऊयात. आधी बुंदी पाडून घ्यायची आणि मगच पाक बनवायला घ्यायचा. जेवढं आपण बेसन पीठ घेतलं होतं तेवढंच इथं मी साखर घेतलेली आहे. म्हणजे अर्धा किलो बेसन होते तर अर्धा किलोच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता चार कप भरून बेसन भरलं होतं तर चार कप बेसनासाठी आपल्याला ही साखर अर्धा किलो किती भरतीये ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इथे हा एक कप झाला, हा दुसरा कप आणि उरलेली ही साखर असं सव्वा कप भरून इथे मी साखर घेतलेली आहे. सव्वा कप आणि वरती दोन चमचे असतील. आता साखर कढईमध्ये चांगली पसरवून घेतली. थोडीशी जाड तळ असणारीच कढई इथं घ्यायची आणि आता यानंतर यामध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं, म्हणजे साधारण एक कप भरून पाणी घेतलं. आता इथे गॅसची फ्लेम मी चालू केली. मध्यम आचेवरतीच आपल्याला साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे आणि यानंतर पाकाला एक उकळी येण्याची वाट पाहायची. बघा, ज्यावेळेस आपण पाक बनवतो कधीही तो हाय फ्लेमवरती बनवायचा नाही, मध्यम आचेवरतीच बनवायचा, म्हणजे अंदाज व्यवस्थित येतो आणि पाक अजिबात पुढे राहत नाही किंवा कच्चा सुद्धा राहत नाही, व्यवस्थित आपल्याला चेक करता येतो. तर साधारण दोन एक मिनिटाच्या आतमध्येच मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता उकळी आल्यानंतर बरोबर दुसऱ्या ते तिसऱ्या मिनिटानंतरच लगेचच आपल्याला पाक चेक करायचा आहे. आता बुंदीचा पाक बनवत असताना पक्का एक तारी पाक आपल्याला बनवायचा आहे, अजिबात तो कच्चा नको. म्हणजे आता बघा साधारण दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती मी चेक करते, तार येते पण ती मध्येच तुटली जाते. अशी तुटलेली तार, एक तार आपल्याला नको आहे, म्हणून आणखीन दोन तीन मिनिटांसाठी मी हा पाक छान असा शिजवून घेणार. साधारण चौथ्या ते पाचव्या मिनिटाला एक तारी पाक तयार होतो मध्यम आचेवरती. आता आणखीन एक चौथ्या ते पाचव्या मिनिटावरतीच मी पाक इथे चेक करते. तर तुम्ही इथे बघा, चांगली तार खेचली जातीये पण ती मध्ये अजिबातच तुटत नाहीये, म्हणजेच आपला एक तारी पाक इथे तयार झाला. बरोबर सहाव्या मिनिटावरती एक तारी पाक तयार झालेला आहे. अगदीच तुम्हाला बोटावरती कळालं नाही तर थोडंसं पाण्यावरती सुद्धा घेऊन मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे मिश्रण थोडंसं पसरल्यासारखं होतं, पण जेव्हा तुम्ही असा गोळा करायला जाल ना तेव्हा ते एका ठिकाणी येऊन बसू शकतं आणि यासोबतच लगेच हे पाण्यामध्ये विरघळत सुद्धा नाही. तर असंच आपल्याला पाक इथे हवा आहे. यापुढे मात्र पाक न्यायचा नाही, नाहीतर मग जे लाडू आहेत ते थोडेसे असे घट्ट होऊ शकतात आणि लाडूवरती अशी साखर साखर जमा होऊ शकते. जर तुम्हाला तसा आवडत असेल तर थोडासा साधारण दोन मिनिटांसाठी आणखीन पाक तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण यापेक्षा जास्त शिजवू नका.
आता कढई मी गॅसवरून खाली उतरून घेतलेली आहे. पाक जेव्हा गरम असतो ना त्यावेळेसच यामध्ये बुंदी घालायची आणि यानंतर लगेचच ही आपल्याला मिक्स करून घ्यायची. इतर आपलं साहित्य जे आहे ते घालायचं राहिलेलं आहे, पण तरीसुद्धा बघा पाक गरम आहे ना, पटकन असा बुंदीला तो लागायला हवा आणि बुंदीच्या आतमध्येपर्यंत व्यवस्थित मुरायला हवा, म्हणूनच पटकन असं मिक्स करून घ्यायचं. आता बुंदी चांगली मिक्स झालेली आहे आणि आता यानंतर एकदा चांगली मिक्स झाली की यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण पाऊण तासासाठी ही बुंदी अशीच मुरू द्यायची. मध्ये आधे फक्त दोन वेळा मी वर खाली करून घेणार आहे की जेणेकरून जर खाली पाक बसला असेल तर तो वरच्या बुंदीला सुद्धा व्यवस्थित लागेल. तर साधारण पाऊण तास इथे झालेला आहे. बुंदीने पाक चांगला शोषला आहे आणि अजूनही बऱ्यापैकी हे मिश्रण गरमच आहे. पण आता मात्र तुम्ही लगेचच याचे लाडूसुद्धा बांधू शकता. एकदा हे मिश्रण खूप थंड झाले की मात्र मग लाडू बांधताना थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, थोडं दाबून बांधावं लागेल. बुंदी चांगली मिक्स करून घेतली. इतर साहित्य यामध्ये घालूयात. साधारण एक टीस्पून भरून वेलची पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि इतर साहित्य आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. इथे मी मगजबी घातलेली आहे, साधारण एक चमचा काजूचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत आणि यासोबतच मनुकेसुद्धा घातलेले आहेत. काजू, मनुके आणि मगजबी ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही नक्कीच घालू शकता किंवा किती घालायचं आहे हे ठरवू शकता. घातलेलं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स करून घेऊयात आणि आता काय लगेचच लाडू वळायला घेऊयात. लाडू बांधताना तुमच्या लक्षातच येईल की हे लाडू पटकन बांधले जात आहेत. बुंदीसुद्धा एकजीव चांगली अशी बांधली जाते, म्हणजेच आपला पाक जो आहे ना तो आतमध्येपर्यंत जेव्हा मुरतो, बुंदी छान अशी पाक शोषून घेते, त्यावेळेस ना लाडू पटकन बांधले जातात. आणि तुम्ही इथे बघा मस्त असा लाडू बांधून सुद्धा झालेला आहे. मध्यम आकाराचे असेच मी लाडू बांधून घेणार आहे. हा झाला पहिला लाडू, दुसरा लाडू सुद्धा मी तुम्हाला बांधून दाखवते. आणखीन एक मिश्रण जर गरम असेल थोडंसं की पटकन लाडू बांधले जातात. थोडंसं असं कोरडे जर बुंदी झाली तर मात्र थोडासा वेळ लागू शकतो, थोडी दाबून बुंदी बांधावी लागेल. बघा हाताला भरपूर पाक माझ्या लागलाय तरीसुद्धा दुसरा लाडू व्यवस्थित मला बांधता येतोय. मध्ये आधी जर तुम्हाला असं वाटलं की हातावर खूप पाक आहे किंवा बुंदी हाताला खूप चिकटते, अशा वेळेस हात तुम्ही एकदा धुवून कोरडे करून घ्या आणि मग पुन्हा एकदा लाडू बांधायला घ्या. तर अशा पद्धतीने दुसरा लाडूसुद्धा आपला इथे तयार झाला. अर्धा किलो बेसन आणि अर्धा किलो साखरेमध्ये जवळ आसपास सव्वीस सत्तावीस मध्यम आकाराचे, म्हणजे अगदीच खूप मोठे नाही आहेत किंवा छोटे सुद्धा नाही, एक मध्यम आकाराचे सव्वीस ते सत्तावीस लाडू तयार होतात. विकतच्या लाडूपेक्षाही जास्त चविष्ट असे लाडू इथे तयार झालेले आहेत आणि तुम्ही सुद्धा दिलेली कृती जशीच्या तशी फॉलो करा, दिलेल्या साहित्यांचं प्रमाण सुद्धा फॉलो करा आणि या पद्धतीने बुंदीचे लाडू जरूर ट्राय करून पहा. आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.